पेरणी यंत्र एकच, धान्य अनेक प्रकारचे पेरता येणार, तेही बेडवरती. बेल्हे येथील माऊली इंजिनिअरिंग अँड वेल्डिंग वर्कचे मालक गोरक्ष गुंजाळ हे नेहमी नवीन नवीन शेतीसाठी लागणारे ट्रॅक्टरची अवजारे बनवत असतात. आत्तापर्यंत त्यांनी त्यांच्या वर्कशॉपमध्ये केनी, डबल पलटी नांगर, नऊ फन्नी पेरणी यंत्र, ट्रॉली, बेडमेकर, खत भरण्याचं बकेट, रेझर, मका पेरणी यंत्र, सात फन्नी अशा प्रकारची अनेक अवजारं यशस्वीपणे आपल्या माऊली इंजिनिअरिंग अँड वेल्डिंग वर्क्समध्ये तयार केले. परंतु आता जे पेरणी यंत्र बनवले त्याची खासियत अशी आहे की या पेरणी यंत्रामध्ये मठ, सोयाबीन, उडीद, तूर अशा प्रकारची सर्व धान्य पेरता येणार. आजपर्यंत बेडवरती अशी धान्य करायची म्हटलं तर पहिले बेड पाडावा लागायचे, त्यानंतर हाताने एक एक बीज त्यामध्ये रोवायचं. पण आता गोरक्ष गुंजाळ यांनी वेगवेगळे तीन प्रकारचे बीज सोबत खत व तेही बेडवरती असं बहुरंगी पेरणी यंत्र स्वतःच्या वर्कशॉपमध्ये तयार केलं. त्या यंत्राची चाचणीही घेण्यात येणार आहे. तत्पूर्वी साकोरी फाटा येथील आपल्या माऊली इंजिनिअरिंग अँड वेल्डिंग वर्क्सच्या वर्कशॉपमध्ये उपस्थित शेतकऱ्यांना या पेरणी यंत्राची माहिती दिली. बेल्हे येथील सामाजिक कार्यकर्ते कैलास शेठ आवटी यांच्या हस्ते पेरणी यंत्राची पूजा करून श्रीफळ वाढवण्यात आले. तदनंतर या पेरणी यंत्राची ट्रायल घेण्यासाठी शेतीच्या प्लॉटवरती नेण्यात आलं. यावेळी पेरणी यंत्रामध्ये खत व बीज टाकले. या यंत्राला बीज पडण्यासाठी गिअरबॉक्स असल्याने किती अंतरावरती बीज पडणार, एकच बीज पडेल असं सेटिंग लावून या पेरणी यंत्राची चाचणी घेण्यात आली. या पेरणी यंत्रामुळे आज भासत असलेली मजुरांची टंचाई यावरती मात करून एकाच वेळी खत, धान्य, पेरणी व तेही बेडवर तयार होणार. आज पाहिलं तर मनुष्यबळ खूप कमी लागणार असल्याचं यावेळी गोरक्ष गुंजाळ यांनी सांगितलं. मोठ्या प्रमाणात शेतकरी यावेळी उपस्थित होते. पेरणी करतेवेळी बेल्हे येथील ट्रॅक्टरचे सुप्रसिद्ध चालक गोरक्ष डावकर यांनी ट्रॅक्टरचं सारथ्य केलं. चाचणी यशस्वी झाल्यानंतर उपस्थित शेतकऱ्यांनी माऊली इंजिनिअरिंग अँड वेल्डिंग वर्कचे मालक गोरक्ष निवृत्तीशेठ गुंजाळ याचं कौतुक केलं. शेती आणि मातीशी इमान राखणारे असे तरुण जर उद्योगाकडे वळले तर स्वतःच्या कुटुंबासोबत इतरांनाही फायदेशीर ठरतात हे गोरक्ष गुंजाळ यांनी दाखवून दिलं. हे वर्कशॉप बेल्हा जेजुरी हायवेवरती साकोरी फाटा येथे असून त्या ठिकाणी सर्व प्रकारचे ट्रॅक्टरची अवजारे तयार करून मिळतात. या पेरणी यंत्राने शेतकरी राजा आता बेडवरती धान्य पीक घेणार हे मात्र नक्की. पाऊस कितीही हो किंवा पाणी कमी पडो, बेडवरची शेती ही शेतकऱ्याला फायदेशीरच ठरते. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
झाले का?
तिकडे तिकडे
आलो आलो आलो. थोडं दाट सोडून. ते सगळ्या नाही बसवल्या काय?
नाही नाही, सगळ्या बसवायच्या.
आणि मग खत कस काय पण?
थांबा, तिकडे बघा सर.
हा, ओके.
नाही नाही,
सगळ्या सगळ्याला वाटणी सारखी टाका.
हा, ते कमी जास्त होते. काही नाही.
टाका पलीकडे. थोडं जास्त टाकला असं.
हा मग घातलंच पाहिजे ना.
काळू आलेलं आहे. मोकळ्या रानात बीड नाही नाही मोकळ्या रानात आहे ना, नांगरून बसलं का त्या रानात बेड फुकट, एकच बेड फुकट.
नाही ना, पण तो सोडित नाही ना. हा. आम्ही ना. नाही ना, ते बस जायला ना.
पडत आहे का कसं काय?